हे बघा, हे ओपन होतं असं आणि याच्यामध्ये तुम्ही ती मेणबत्तीची आपण हे जे आहे हे ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये तुम्ही सेटअप करू शकता. त्याचे प्राइस टॅग पण लिहिलेले आहेत त्यांनी. वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स आहेत इथे. बघूया आता 69 पेक्षा अजून काय कमी आपल्याला भेटतंय का. आपलं चॅलेंज कंप्लीट करायचं आहे. सो स्टेट येऊन पुढे जाऊ नका. आणि माझ्या हाईटच्या वरती लॅम्प आहे बघा, तुम्ही त्याची इंटेन्सिटी कमी जास्त करू शकता. क्या बात आहे, जबरदस्त, युनिक युनिक. हे बघा किती युनिक आहे. हे सुद्धा मातीचंच आहे आणि याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही काय होम डेकोर करत असाल, फ्लावर्स वगैरे आर्टिफिशियल ठेवू शकता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज आलेलो आहे वरळीला आणि मी जाणार आहे IKEA स्टोअरमध्ये. तर मंडळी, मी याचं लोकेशन तुम्हाला सांगतो. हे वरळी एरियामध्ये पडतं आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर प्रभादेवी स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि IKEA हे होम डेकोर फर्निचर याच्यासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि त्यांचे जे काही प्रोडक्ट असतात ते क्वालिटी तर असतेच आणि त्याबरोबर युनिकनेसेस असतात. आणि मंडळी, आपण आज IKEA स्टोअरमध्ये जाऊन जे काही प्रोडक्ट्स आहेत त्यांचे एक्सप्लोअर करणार आहोत. आणि एक युनिक चॅलेंज आहे आपल्याकडे. IKEA स्टोअरमध्ये आपल्याला Cheapest Product कितीपर्यंत भेटतंय हे मी फाइंड आउट करणार आणि तुम्हाला दाखवणार आहे. सो स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. चला आपण जाऊया IKEA मध्ये. Let's go. मंडळी, IKEA, let's go. खुल जा सिम सिम. तर मंडळी, हे बघा, एंटर केल्या केल्या तुम्हाला हे बास्केट मिळणार आहे शॉपिंगसाठी. ते पण बघा किती युनिक आहे. हो, आता बघूया मी याच्यामध्ये काय काय गोळा करतोय. हे बघा, इथे पहिलेच हे 99 रुपीजला आहेत. हे काय आहे बघूया. हे रोलर आहे, सीझर आहे, 149. मला वाटलं IKEA store आहे म्हणजे सर्व 1000-2000च्या वरती असेल, पण 199 वाले पण प्रोडक्ट आहेत. आणि हे बघा, हे काहीतरी युनिक आहे, हँगिंग ड्रायर आहे.
ह्याच्यावर तुम्ही कपडे वाळत घालू शकता. युनिक आहे ना? येस. आणि 199ला आहे. अच्छा, म्हणजे अफोर्डेबल प्राईसमध्ये पण इथे आयटम्स आहेत IKEAमध्ये. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे क्वालिटी प्रोडक्ट असतात आणि युनिक असतं, त्याच्यामध्ये काहीतरी युनिकनेस आहे. बघा, असं हँगर तुम्ही कधी बघितलं आहे का? मी पण नाही बघितलं, मी पहिल्यांदाच बघतोय. सो 199ला आहे. सो बघूया पुढे पुढे 199मध्ये तरी आहे. तर मंडळी हे बघा, एक युनिक लॅम्प आहे इथे. हे बघा कसे हँग केलेले आहेत. आता दिवाळी येते, दिवाळीसाठी एकदम बेस्ट आयटम आहे. आणि हे बघा, हे ओपन होतं असं आणि याच्यामध्ये तुम्ही ती मेणबत्तीची आपण हे जे आहे हे ठेवू शकता. हे पण अवेलेबल आहेत, पण इथे हे 299ला आहे. हे हा जे काय आहे कंदील एकदम बेस्ट आहे 429मध्ये. एकदम युनिक वाटेल जर तुम्ही घरात जरी हँग केलात तरी, फर्स्ट क्लास. मंडळी हे बघा, हा पण एक छान शोपीस आहे, अलादीनचा चिराग वाटतोय. सॅनोलिक 499ला. आपलं चीपेस्ट चॅलेंज आहे, हे आपल्याकडे बसत नाही पण युनिक आहे. जर कोणाला हवं असेल तर तुम्ही येऊन घेऊ शकता. बघा किती छान वाटतंय ते, डेकोरेटिव्ह आहे. अजून एक आयटम मला दिसलेला आहे, प्लेट्स आहे 69 रुपीज. आत्तापर्यंत जे काय प्रोडक्ट्स मी बघितलेत IKEAमध्ये त्याच्यामधील हा सर्वात Cheapest Product आहे, 69 रुपीज डिश आहे. आता बघूया याच्या पुढे पण आपल्याला काय भेटतंय का. तर मंडळी मी आता जातोय माझ्या बेडरूममध्ये. हो हो, बघू शकता लॅपटॉप आहे, सगळं आहे, हे पूर्ण सेटअपच आहे. जर कोणी नवीन घर बाय केलं असेल त्याच्यासाठी तर एकदम बेस्ट आणि बेस्ट, तुम्ही मस्ट इथे यायला पाहिजे IKEAमध्ये. बघा पूर्ण त्यांनी बेडरूम तुमचं ॲज it is setup केलेलं आहे इथे आणि प्रत्येक प्रोडक्टची प्राईस दिलेली आहे इथे. एकदम ड्रीम बेडरूम बनवलेलं आहे तुमचं. ओ हो, आणि मी इथे लॅपटॉपवर काम सुद्धा करू शकतो. अरे हा हात कसला आहे, आयर्न मॅनचा हात सुद्धा इथे. टुक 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 टुक, बाय बाय.
तर मी आज बनवतोय बघा पनीर मक्खनवाला सांडला. <laughs> हे आहे IKEAची बघा चपाती पण आहे इथे बनवायला. किती छान त्यांनी सेटअप केलेलं आहे किचनचं. बघा सगळं इकडे आहे, चिमणी आहे, ओव्हन आहे. हे बघा एक्सलंट. आतमध्ये त्यांनी सगळे जे काय तुम्ही डाळी वगैरे ठेवता त्याचे सुद्धा प्रोडक्ट्स आहेत. Very nice. आणि हे आहे लाटणा, खूप छान पूर्ण किचनचं सेटअप इथे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. Very unique. आणि इथे त्यांनी डबल डोर फ्रीज सुद्धा ठेवलेला आहे. येस, अरे बाप रे, फ्रीज पण त्यांनी सेटअप केलेलं आहे. बघा सगळे जे काय तुम्ही फ्रूट्स असतील, व्हेजिटेबल्स असतील, किंवा हे बघा इथे स्पायसेस सुद्धा आहेत, ज्युसेसच्या बॉटल सुद्धा आहेत. म्हणजे कुठली गोष्ट अशी ठेवलेली नाही त्यांनी की तुम्ही म्हणजे तुमच्या माइंडमध्ये जरी नसतील तरी त्या रिमाइंड करून देणार की हे राहिलेलं आहे, हे घ्यायचं आहे. म्हणजे ज्यांनी नवीन घर बुक केलेलं आहे आणि तुम्हाला ताबा मिळालेला आहे, it's a dream store असेल हे IKEAचं. आणि हे बघा इथे जेवायला बसायला तुम्हाला dining table top notch, very nice. आता आपण जाऊया, हे काय आहे, अरे गार्डन पण आहे इथे, व्हेरी नाईस. हे बघा त्यांनी छोटंसं एक गार्डन पण आहे आणि त्याचे प्राइजेस सुद्धा लिहिलेले आहेत इथे. ज्यांना अफोर्डेबल वाटतंय ते नक्की इथे येऊन व्हिजिट करू शकता, खूप छान आहे, व्हेरी नाईस. तर मंडळी मी आता जाणार आहे माझ्या हॉलमध्ये आणि बघा तुम्ही हॉलचा काय सेटअप आहे. प्रत्येक गोष्टीचा त्यांनी विचार केलेला आहे आणि प्रत्येक प्रोडक्ट सेट केलेला आहे आणि त्याच्यावर त्याचं प्राइस टॅगसुद्धा आहे. व्हेरी व्हेरी वेल बॅलन्स्ड आणि व्हेरी वेल सेट केलेलं आहे प्रॉपर, जसं आपलं ड्रीम नसतं. बघा किती छान प्रकारे सेटअप केलेलं आहे. आणि मी आता बसतो सोफ्यावर माझ्या हॉलमध्ये आणि समोर माझा TV आहे.
आणि बघा वरती कसं छान प्रकारे त्यांनी सेट केलेलं आहे. खूप छान, खूप छान. पण हे सगळं राहिलं बाजूला, आपल्याला शोधायचं सर्वात Cheapest Product. सो चला लवकर. मंडळी, मला इथे एक सेक्शन मिळालेलं आहे. याच्यामध्ये हे काय वेगवेगळे बघू शकता, काही काही अशी फुलं आहेत बहुतेक, म्हणजे हे केलेले, ड्राय केलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे ग्लासलिन. हे 69 रुपीजला आहे. आणि बघू शकता याचा उपयोग तुम्हाला सांगतो, जर तुम्ही घरामध्ये जर ठेवलात एका भांड्यामध्ये तर एक एवढा छान त्याचे सुगंध येतो तुमच्या घरामध्ये, 2 वीकपर्यंत चालतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये अजून जर काय सुगंधित द्रव्य टाकलं तर ते अजून चालू शकतं. हे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स आहेत आणि ते ड्राय केलेले आहेत. 69. बघूया आता 69पेक्षा अजून काय कमी आपल्याला भेटतंय का. आपलं चॅलेंज कंप्लीट करायचं आहे. सो स्टेट येऊन कुठे जाऊ नका. बघा अजून एक मला अँटिक आणि युनिक आयटम भेटलेला आहे. आता तुम्हाला काय वाटतं, डॉग आहे? त्यामुळे दाखवतो तुम्हाला काय आहे तो. भो भो, it's a tiffin box. आणि हे त्याचे कान आहेत आणि असे कान बंद करायचे. अरे बंद हो. आणि हा डॉगी आपल्या हातात. तुमच्या घरी कोण चाइल्ड असेल तर नक्की हा टिफिन बॉक्स घेऊन जावा. It's only 119. छान वाटतंय, युनिक आहे काहीतरी प्रॉडक्ट. तो सो बाय करू शकता आणि अफोर्डेबल पण आहे. सो आता आपल्या चॅलेंजकडे वळूया. अजून एक काय आहे इथे? Yes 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 yes, I think हे बघा इथे स्पून्स आहेत 4 आणि याची कॉस्ट आहे 25 rupees. Very nice, 25 rupees, very nice. हे बघा 4 स्पून आहेत, 25 रुपीज. 69 रुपीज होता आता शेवटचा प्रोडक्ट आपण बघितलेला तो cheapest, but this is 4 spoon for 25 rupees. आता बघूया याच्यापेक्षा कमी काय आपल्याला भेटतंय का. सो मी ठेवतो माझ्या बकेट लिस्टमध्ये. तर इथे अजून एक सेक्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पॉट्स आहेत, त्याच्यामध्ये फ्लावर्स आहेत. तुमच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये तुम्ही सेटअप करू शकता. त्याचे प्राइस टॅग पण लिहिलेले आहेत त्यांनी. वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स आहेत इथे, फ्लावर प्लांट्स आहेत, तुम्ही इंडोर ठेवू शकता. खूप छान त्यांनी म्हणजे व्यवस्थित त्यांनी ग्रो केलेले आहेत ते.
तर मंडळी हे बघा, इथे आता दिवाळीचे कंदील सुद्धा आहेत IKEA मध्ये आणि त्याचे वेगवेगळे प्राइस आहेत. मोठा कंदील आहे 1147 कंदील. आता पुढे हे बघा, इथे पण छान लॅम्प्स आहेत, खूप छान आहेत ना, एकदम युनिक लॅम्प्स आहेत इथे. हे पूर्ण लाइटिंग सेक्शन आहे, पूर्ण लाईट्स आहेत बघा इथे. तुमच्या हे होम डेकोरसाठी परफेक्ट सगळ्या प्रकारच्या लाईट्स आहेत इथे आणि युनिक युनिक आहेत. प्रत्येक म्हणजे डिफरंट डिफरंटच वाटतंय. ट्यूबलाईट्स पण आहेत वेगवेगळ्या सायझेसमध्ये, व्हेरी नाईस. मंडळी इथे बघू शकता तुमच्या लहान मुलांचे जे लहान मुलं आहेत, चिल्ड्रन्स आहेत, त्यांच्या बेडरूममध्ये एकदम असे युनिक आणि क्यूट असे लॅम्प लावू शकता. वॉल लॅम्प आहेत, किती छान वाटतंय बघा. आणि त्याची कॉस्ट आहे 1290. मंडळी हे पूर्ण जो सेक्शन आहे हा लहान मुलांचा तुमचा बेडरूम आहे, हा पूर्ण तुम्ही इथे येऊन डेकोर करू शकता. आणि इथे बघा, मी युनिकच उचलणार आहे. ओ हो, हा लॅम्प बघा किती युनिक आहे, स्पेस मध्ये जाणार आहे लॅम्प. हे पण आहे छान युनिक युनिक. हा बघा पेन्सिल आहे, त्याची प्राइस पण लिहिलेली आहे. Yes, this is owl. ओहो, <laughs> फुटबॉल. किती युनिक युनिक लॅम्प्स आहेत बघा. तुमच्या लहान मुलांचे बेडरूम तुम्हाला डेकोर करायचे असतील तर. आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, हा लॅम्प आहे पण हा डॉगी आहे. ए very nice. तर मंडळी हे बघू शकता आपल्या चिल्ड्रनची जे काही बेडरूम आहे कशी सजवलेली आहे, फोटोज आहेत इकडे, त्यांचं स्टडी टेबल आहे. आणि हा मगाशी मी दाखवलं तुम्हाला क्यूट लॅम्प आहे, बुक्स आहेत स्कूलचे, इकडे मेडल्ससाठी आहे, शूज आहे, त्यांचे टेडीज आहेत. बघा लॅम्प पण किती युनिक आहे. आणि हे बघा हे काय आहे, अरे पिझ्झा. <laughs> आणि हा पण बोर्ड पण आहे इथे स्टडीसाठी, किती छान आहे. आणि इथे बकेट्स पण आहेत, हे बघ, त्यांची टॉईजसाठी गेम्स, पझल्स, जे काय त्यांचे लहान मुलांची आपली खेळणी असतात सगळीकडे पसरलेली, ते एकत्र ठेवण्यासाठी एक त्यांनी रॅकच दिलेला आहे. छान. हे पूर्ण आपलं चिल्ड्रन सेक्शन आहे. एक युनिक युनिक तुम्हाला प्रोडक्ट बघायला मिळतात त्याच्यामध्ये. मित्रांनो, हे बघा लहान मुलांच्या चेअर्स किती कम्फर्टेबल आणि किती क्यूट आणि छान आहेत, ब्युटिफुल, प्रश्नच नाही. ही बघा, अशी चेअर आमच्या घरी आहे, आमच्या डॉटरची चेअर अशी आहे. आणि ही बघा झेब्रा आणि टेल बघा झेब्राची, रिअल टेल, युनिक आहे, युनिक टेबल आहे. हे पूर्ण चिल्ड्रन सेक्शन आहे. आणि मंडळी, त्याच्या पुढे आल्यावर अजून एक सेक्शन आहे, तिथे बघा सगळे ॲनिमल्स आहेत, टेडी आहेत. तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या बेडरूममध्ये तुम्ही डेकोर करू शकता. हे बघा पोलार बिअर आहे व्हाईट, इथे पांडा आहे. मंडळी, इथे बघू शकता, इथे किड सेक्शन आहे, तिथे सगळे टेडीज आहेत. हे ऑक्टोपस आहे, छोटे छोटे टेडी सुद्धा आहेत. हे बघा मंडळी, इथे बघा सॉफ्ट टॉय मध्ये तुम्हाला लायन, डायनासॉर, मंकी असे वेगवेगळे सॉफ्ट टॉय आहेत. तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. हे पूर्णपणे किड सेक्शन आहे. मंडळी, इथे अजून एक सेक्शन आहे, त्यामध्ये लहान मुलांचे Beds आहेत, 1+1 लॅडर पण दिलेली आहे. मंडळी, इथे बघा फर्स्ट फ्लोअरला सगळं जे काही बेड्स, बेडरूम्स आहेत त्याचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. हे बघा बेड आहेत, बेडशीट्स आहेत आणि सगळे जे काय बेडरूम तुम्ही डेकॉर करू शकता छान प्रकारे, त्याचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तर मंडळी, इथे बघू शकता तुमचं घर सजवण्यासाठी युनिक युनिक लॅम्प्स आहेत आणि माझ्या हाईटच्या वरती लॅम्प आहे बघा. माझी हाईट आहे 5.5, माझ्या वरती आहे. किती छान लॅम्प्स आहेत बघा, युनिक आहेत एकदम. तुमचं होम डेकोर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स बघा इथे किती छान आहेत. इथे पण बघा लॅम्प्स, सगळे लॅम्प्सच सेक्शन आहे पूर्ण, लाईट्स आहेत.
आणि हो हो, तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण हे बघूया. हे बघा, तुम्ही जे जे इंटेन्सिटी कमी जास्त करू शकता. मंडळी, आता आपण आलेलो आहोत सेकंड फ्लोअरला आणि इथे तुम्ही बघू शकता सगळे जे किचनचे आयटम्स आहेत, कप्स वगैरे आहेत आणि ते सुरुवातीलाच आहेत. आता पुढे पुढे बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं. कप्स आहेत, व्हेरी नाईस. बाउल्स आहेत. हो हो, सूप पियाला छान. तो मंडळी, हे बघा, अजून एक युनिक आयटम मी शोधून काढलेला आहे तुमच्यासाठी. हे आहे, तुम्ही अशा प्लेट्स ठेवू शकता इथे आणि ह्याच्यामध्ये तुमचे काय स्पून्स असतील तर इथे ठेवू शकता. 149ला आहे. I found it something 25च्या बिलो. इथे 19 रुपीजला आपल्याला हा बघा एक छोटासा डबा आहे, 19 रुपीज. वाव, IKEA मध्ये. तर बघूया, 25 पेक्षा कमी 19 रुपयाचा मला डबा मिळालेला आहे. आता अजून शोध मोहीम चालू आहे, याच्यापेक्षा काय खाली आहे का बघूया. हे मी माझ्या बकेटमध्ये ठेवतो. इथे अजून एक सेक्शन आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे जी काय आपलं जेवण बनवण्यासाठी जी काय भांडी लागतात त्याचं सेक्शन आहे. आणि बघा सगळे ते प्रेशर कुकर वगैरे आहेत. हे सगळी तुम्ही जी काय भांडी वापरता जेवण बनवण्यासाठी त्यांचं सेक्शन पूर्ण आहे. आणि सगळे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, युनिक आहेत आणि क्वालिटी प्रोडक्ट असणार आहेत. आणि प्रत्येकाचे प्राईस टॅग तिथे लिहिलेले आहेत. म्हणजे इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे शोपीसचे अशी भांडी आहेत, याच्यामध्ये तुम्ही फ्लावर्स ठेवू शकता. हे बघा केवढं मोठं भांड आहे, सगळे मातीचे आहेत. हे बघा किती युनिक आहे. हे सुद्धा मातीचंच आहे आणि याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही काय होम डेकोर करत असाल, फ्लावर्स वगैरे आर्टिफिशियल ठेवू शकता. आणि प्रत्येकाची कॉस्ट इथे लिहिलेली आहे. तर मग मंडळी इथे बघा, मिररचं सेक्शन आहे, पूर्ण सगळे मिरर्स आहेत. सर्कलमध्ये आहेत, स्क्वेअरमध्ये आहेत, रेक्टँगल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मिरर्स आहेत. हे बघा, मंडळी बघा, इथे अजून एक सेक्शन आहे सेकंड फ्लोअरला, जिथे सगळ्या चेअर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, कम्फर्टेबल चेअर्स आहेत सगळ्या. तर मंडळी बघा, मला अजून एक युनिक लॅम्प बघितलाय मी, मला भेटलाय आणि याच्यामध्ये लाईट बांध. आणि हा लॅम्प बघितल्यावर तुम्हाला आठवण आली असेल 1975ची शोले पिक्चरमधली जया बच्चन सारखी हेच काम करायची. अमिताभ बच्चन दिसले, लाईट चालू, लाईट बंद. तर मंडळी इथे बघा, त्यांनी अजून एक असं हॉलचा सेटअप केलेला आहे आणि किती छान वाटतंय. मुद्दामून मी थांबलो. बघा लाइटिंग वगैरे किती छान आहे. मागे पेंटिंग्स पण बघा किती युनिक युनिक पेंटिंग्स आहेत. आणि इथे बघा त्यांनी देवाऱ्याचं पण आपलं केलेलं आहे, देवासाठी हार वगैरे. मस्त वाटतं इथे, एकदम प्लेझंट. टीव्हीचं सेटअप आहे. तर मंडळी आमचं मला वाटतं जी काय आम्ही शोध मोहीम चालू केलेली lowest price product in IKEA, मला वाटतं इथे संपणार आहे ती. आणि मी शोधलेलं आहे आणि बघायचं तुम्हाला सस्पेन्स आहे. 1 रुपयामध्ये, 1 रुपयामध्ये IKEAमध्ये. हा जो बॉक्स आहे हा 1 रुपीजमध्ये तुम्हाला IKEAमध्ये 1 रुपीज. ओके, हे तुम्ही जे काय प्रोडक्ट्स घेतले असेल तर याच्यात तुम्ही पॅक करून घरी घेऊन जाऊ शकता. This is for 1 rupees. Believe करताय का, IKEA स्टोअरमध्ये 1 रुपयाचा प्रोडक्ट आहे. आता याच्यापेक्षा काय कमी आहे का बघूया, पण सध्या तरी this is the cheapest, this is the lowest this box. So stay tuned, बघूया पुढे काय मिळतंय का अजून. तर मंडळी इथे तुम्हाला सेल्फ जे काय बिलिंग असतं ते करावं लागतं. तुम्ही जे काय प्रोडक्ट घेतले आहेत ते तुम्हाला स्वतः स्कॅन करावे लागतात. तर मित्रांनो मला आता भूक लागलेली आहे एवढी शॉपिंग केल्यावर मी, आणि तुमच्यासाठी मी लोएस्ट प्राईसचं प्रोडक्ट शोधून काढलं IKEAमधलं, आणि त्यांचा एक फूड कोर्टसुद्धा आहे. तर आता आपण बघा त्याच्यामध्ये जाऊन काय काय आहे ते. चला या. तर मंडळी आता मी आलेलो आहे IKEA Worliला आहे त्याच्या फूड कोर्टमध्ये, आणि त्याच्या आधी आपण एक समरी बनवूया आता काय काय बघितलं त्याबद्दल. आणि मी आलेलो माझ्या चॅलेंज पूर्ण करण्यासाठी, जे IKEA store आहे त्याच्यामध्ये सर्वात लोएस्ट प्राईजमध्ये आपल्याला कोणता प्रोडक्ट अवेलेबल होईल त्याबरोबर आपण IKEA स्टोअरसुद्धा एक्सप्लोअर केलं. सगळे प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवले. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही येऊ शकता इथे. आणि हे बघा मला जे लोएस्ट प्राईसमध्ये मिळालं ते होते हे स्पून्स, हे 25 रुपीजला होते. ओके, हा जो डबा होता मला 19 रुपीजला मिळालेला होता. आणि जे लोएस्ट प्राईसमध्ये जे आहे IKEA स्टोअरमध्ये आणि विनर आहे तो बघा हा बॉक्स आहे. This is for only 1 rupees. 1 रुपयाचा बॉक्स आहे हा. बघा, म्हणजे बॉक्स IKEAमध्ये 1 रुपयाला सुद्धा प्रोडक्ट्स आहेत. आणि हे बघा, आता मी हे खातो. माझं चॅलेंज जे होतं ते पूर्ण झालं आहे. 1 रुपीज, याच्या खाली तुम्हाला काय मिळणार नाही आहे. 1 रुपयाचा बॉक्स आहे हा. सो हे बघा, याला काहीतरी एक खारी टाईप आहे, याला क्रॉसॉन्ट असं म्हणतात. आणि मी एक चॉकलेट घेतलेलं आहे, चोकोबार क्रंची. हे बघूया आता याच्या आतमध्ये काय फिलिंग आहे. हे पूर्ण खारीच आहे. चहामध्ये बुडवायची काय अशीच खायची? अरे याच्यात काय आहे की नाही? आहे आहे आहे. हे स्वीट असतं, मी बघितलंय, मी तर खाऊन बघतो. ओहो, बटरी फ्लेवर आहे आणि स्वीट आहे थोडंसं, छान आहे. हे जे आहे ते वेस्टर्न आहे, त्यामुळे आपण जी चायबरोबर खारी खातो ना तसंच आहे. आणि आतमध्ये जरा बटर जास्त आहे त्यामुळे थोडं स्वीटसुद्धा आहे. आणि this is sweet end करूया आपल्या. ओहो, क्रंची. तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग आणि नवीन नवीन व्हिडिओची पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींना सगळ्यांना शेअर करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.